नमस्कार, आवाज माझा वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूयाच्या काही ठळक घडामोडींकडे. मुंबई ते Thane प्रवास होणार वेगवान, पाच खासगी रुग्णालय कोविडमुक्त आणि ठाण्यात स्थायी आणि परिवहन समितीवरही शिवसेनेचा भगवा. आपल्या ओके ना. आज वसुबारस. Thane पालघर जिल्ह्यातील आदिवासी वारली, महादेव कोळी, मल्हार कोळी, कातकरी, क ठाकर, म ठाकर इत्यादी जमातीच्या संस्कृतीला महत्त्व असून एक वेगळी संस्कृती आहे. त्याची ओळख आदिवासी समाजाला आणि येणाऱ्या पुढील पिढीला व्हावी म्हणून सालाबादाप्रमाणे यंदाही जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रांगणात आदिवासी संस्कृतीचं प्रतीक असलेल्या तारपाधारी अर्धपुतळ्यास आदिवासी परंपरेनुसार आदिवासी बांधवांनी वसुबारस या दिवाळीच्या पहिल्या शुभदिनी अभिवादन तसंच पुष्पहार अर्पण करून आपल्या कुलदेवतांची पूजा करून आदिवासी पारंपरिक तारपाधारी नृत्य इत्यादी कार्यक्रम सादर केले. तसंच आदिवासी आद्य क्रांतिकारी राघोजी भांगरा यांच्या जयंतीनिमित्त कोटनाका इथे असलेल्या आद्य क्रांतिकारी राघोजी भांगरा चौकात त्यांना अभिवादन करण्यात आलं. या कार्यक्रमाला सर्व आदिवासी समाज बांधव, कार्यकर्ते, सामाजिक संघटनांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. पूर्वमुक्त मार्गाचा घाटकोपरपासून ठाण्यापर्यंत विस्तार, तीन हात नाका रिमॉडेलिंग, आनंदनगर नाका ते साकेत एलिव्हेटेड महामार्ग, कोपरी ते पटणी खाडीपूल, कोलशेत ते गायमुख खाडीमार्ग तसंच कोलशेत, कासार वडवली आणि गायमुख इथे खाडी पलीकडील भागांना जोडणारे खाडीपूल, नवीन Thane ग्रोथ सेंटर यासारख्या प्रलंबित प्रकल्पांची कामं फास्ट ट्रॅकवर सुरू करा असे निर्देश नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे यांनी एम एम आर डी एला दिले आहेत. Thane आणि M M R D A प्रदेशातील अन्य शहरांची गेल्या काही वर्षात झपाट्यानं वाढ झाली आहे. त्या तुलनेत येथील पायाभूत सुविधा विकासांचे प्रकल्प प्रलंबित आहेत. या संदर्भात नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे यांनी एम एम आर डी अधिकाऱ्यांसोबत बैठक घेतली. यावेळी एकनाथ शिंदे आणि एम एम आर डी आयुक्त आर ए राजीव यांच्यासमोर सादरीकरण करण्यात आलं. यावेळी Thane भिवंडी कल्याण मेट्रो मार्गाच्या भिवंडी ते कल्याण टप्प्याच्या आरेखनाबाबत असंख्य तक्रारी होत्या. कल्याणचा फार थोडा भाग मेट्रोनं जोडला जाणार असल्यानं बहुसंख्य कल्याणवासीय या मेट्रोपासून वंचित राहिले असते. त्यामुळे या मार्गाचं आरेखन बदलण्याचे निर्देश शिंदे यांनी एम एम आर डी एला दिले होते. सुधारित आरेखन तयार करण्यात आलं असून यास गती देण्याचे निर्देशही शिंदे यांनी यावेळी दिलेत.
Thane महापालिका क्षेत्रात करोनाबाधित रुग्णसंख्येत मोठी घट होऊ लागल्यानं पाच खासगी रुग्णालयांची कोविड मान्यता पालिकेनं रद्द केली आहे. त्यामुळे या रुग्णालयांमध्ये इतर रुग्णांवर उपचार करण्याचा मार्ग आता मोकळा झाला आहे. तसंच आणखीन चार रुग्णालयांनी कोविड मान्यता रद्द करण्याची परवानगी पालिकेकडे मागितली आहे. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर महापालिका प्रशासनानं शहरातील खासगी रुग्णालयं ताब्यात घेऊन त्यांना कोविड रुग्णालय म्हणून घोषित केलं होतं. अशा प्रकारे गेल्या काही महिन्यात चोवीस रुग्णालयांना पालिकेनं कोविड रुग्णालयांची मान्यता देऊ केली होती. शहरातील रुग्णसंख्येच्या तुलनेत ही रुग्णालयंही अपुरी पडू लागल्यानं महापालिकेनं बुश कंपनी, घोडबंदरमधील भाईंदरपाडा आणि होरायझन शाळेतील कोविड काळजी केंद्र उभारली होती. शिवाय एम एम आर डी एच्या रुग्णालयात तर म्हाडाच्या माध्यमातून कळवा आणि मुंब्रा भागात कोविड रुग्णालयांची उभारणी करण्यात आली. Thane महापालिका हद्दीत कोरोना रुग्णांच्या संख्येत गेल्या काही महिन्यांपासून घट होऊ लागली आहे. याच पार्श्वभूमीवर पालिका प्रशासनानं आता शहरातील पाच कोविड रुग्णालयांची कोविड मान्यता रद्द केली आहे. त्यामध्ये काळसेकर, आरोग्यम, वेल्लम, स्वस्तिक आणि मा वैष्णवी या रुग्णालयांचा समावेश आहे. कोविड मान्यता रद्द झाल्यानं या ठिकाणी आता इतर रुग्णांवर उपचार करण्याचा मार्ग मोकळा झाला आहे.
नमस्कार, मी मंगेश देसाई. Thane महानगरपालिकेच्या वतीने मी तुम्हाला आवाहन करतो, कोरोनापासून स्वतःचा बचाव कसा करावा.
कोरोनाबाधित देशामधून क्षेत्रामधून आलेल्या प्रवाशांना किंवा कोरोनाबाधित रुग्णांच्या संपर्कात आलेल्या व्यक्तीस हा आजार होण्याचा संभव आहे.
त्याचप्रमाणे कोरोनाबाधित व्यक्तींशी संपर्क टाळावा आणि मास्कचा अनावश्यक वापर करू नये.
कोरोना आजार निदान व उपचारासाठी कस्तुरबा हॉस्पिटल मुंबई येथे विलगीकरण कक्ष आयसोलेटेड वॉर्ड स्थापन करण्यात आला आहे. कोरोना आजारासंबंधित उपरोक्त नमूद लक्षणे आढळल्यास तात्काळ महापालिका शासकीय रुग्णालयाशी संपर्क साधावा. अधिक माहितीसाठी जवळच्या आरोग्य केंद्राशी संपर्क साधा. राज्यस्तरीय नियंत्रण कक्ष क्रमांक शून्य दोन शून्य दोन सहा एक दोन सात तीन नऊ चार. राष्ट्रीय कॉल सेंटर क्रमांक अधिक नऊ एक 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 दोन तीन नऊ सात आठ शून्य चार सहा. जिल्हाधिकारी नियंत्रण कक्ष क्रमांक अधिक नऊ एक दोन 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 पाच तीन शून्य एक सात चार शून्य. Thane महानगरपालिका टोल फ्री क्रमांक एक आठ शून्य शून्य दोन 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 एक शून्य आठ. टोल फ्री क्रमांक एक शून्य चार.
सगळ्यात महत्त्वाचं, अफवांवर विश्वास ठेवू नका आणि अफवाही पसरवू नका. सरकारी परिपत्रकावरच विश्वास ठेवा आणि कोरोनापासून स्वतःचा बचाव करा.
Thane महापालिकेच्या स्थायी समिती सभापती पदासाठी संजय भोईर यांचा तर परिवहन समिती सभापती पदासाठी विलास जोशी यांचा एक अर्ज पालिकेकडे दाखल झाल्यामुळे सभापतीपदाची निवडणूक बिनविरोध झाली. येत्या अठरा नोव्हेंबरला या संदर्भातील घोषणा करून निवडणुकीची औपचारिकता पूर्ण होणार आहे. ठाण्याचे पालकमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेकडून या दोनच सदस्यांनी सभापतीपदासाठी अर्ज दाखल केले. Thane महापालिकेच्या स्थायी समिती सभापती, परिवहन समिती सभापती, विषय समित्या सभापती आणि प्रभाग समिती सभापतीपदाच्या निवडणुकींची घोषणा प्रशासनाकडून करण्यात आली होती. अर्ज भरण्यासाठी बुधवारी दुपारची वेळ देण्यात आली होती. पालिकेमध्ये शिवसेनेचं स्पष्ट बहुमत, राष्ट्रवादी आणि काँग्रेस पक्षांचाही पाठिंबा असल्यानं ही निवडणूक बिनविरोध होणार हे स्पष्ट होतं. महापौर पदासाठी आग्रही असलेल्या देवराम भोईर यांचे चिरंजीव संजय भोईर यांची या पदावर वर्णी लागली आहे. त्यामुळे शिवसेनेतील अंतर्गत विरोधाची धार कमी होण्यास मदत होईल. तर ठाण्यातील शिवसेनेची रणनीती ठरवणाऱ्यांमध्ये सक्रिय असणाऱ्या विलास जोशी यांच्याकडे परिवहन सभापतीपदाची सूत्र सोपवण्यात आली आहेत. शिवसेनेचे कट्टर समर्थक असलेल्या जोशी यांच्याकडून परिवहनचा गाडा रुळावर आणण्याची अपेक्षा आहे. Thane शहरातील प्रदूषणावर मात करण्यासाठी टी एम टीच्या इलेक्ट्रिक बसगाड्या चालवण्यात याव्यात अशी मागणी Thane महानगरपालिका परिवहन समिती सदस्य शमीम खान यांनी केली होती. या मागणीच्या अनुषंगानं गृहनिर्माण मंत्री डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी एम एम आर डी एचे आयुक्त ए आर राजीव यांना सूचना केल्यानंतर त्यांनी या संदर्भात निधी उपलब्ध करून देण्यास अनुकूलता दर्शवली आहे. Thane, कळवा, मुंब्रा आणि दिवा भागात गेल्या अनेक दिवसांपासून वाहनांची संख्या मोठ्या संख्येनं वाढतीये. वाहनं वाढत असल्यानं प्रदूषणही वाढतंय. त्यावर मात करण्यासाठी इलेक्ट्रॉनिक बसगाड्या हा मोठा पर्याय आहे. या बसगाड्या धावल्यास प्रवास खर्चातही कपात होऊ शकते. त्यामुळे केंद्र सरकारकडे पाठपुरावा करून पन्नास इलेक्ट्रॉनिक गाड्या Thane परिवहन सेवेसाठी उपलब्ध करून द्याव्यात अशी मागणी गृहनिर्माण मंत्री डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी एका निवेदनात राष्ट्रवादी काँग्रेसचे कळवा मुंब्रा विधानसभा क्षेत्र अध्यक्ष तथा परिवहन सदस्य शमीम खान यांनी केली होती. याच अनुषंगानं मंगळवारी शमीम खान यांनी डॉक्टर आव्हाड यांची मंत्रालयामध्ये भेट घेतली. यावेळी परिवहन व्यवस्थापक किशोर गावित, परिवहन सदस्य प्रकाश पाटील आणि मोहसिन शेख देखील उपस्थित होते. या बैठकीनंतर डॉक्टर आव्हाड यांनी एम एम आर डी एचे आयुक्त आर ए राजीव यांच्याशी संपर्क साधून निर्णय घेण्याचे निर्देश दिले. त्यानंतर शमीम खान आणि शोएब खान यांनी राजीव यांची भेट घेऊन या संदर्भातील भूमिका विशद केली आहे. त्यावर राजीव यांनी या मागणीची अंमलबजावणी करण्याबाबत अनुकूलता दर्शवून लवकरच निर्णय घेण्यात येईल असं आश्वासन शमीम खान यांना दिलं आहे.
एका बाजूला कोरोनाची परिस्थिती आणि दुसऱ्या बाजूला दिवाळीचा सण, या पार्श्वभूमीवर सर्व अधिकाऱ्यांनी सतर्क राहण्याच्या सूचना देतानाच दिवाळीच्या सुट्टीत मूलभूत सुविधांकडे दुर्लक्ष होता कामा नये असे आदेश पालिका आयुक्त डॉक्टर विपिन शर्मा यांनी सर्व अधिकाऱ्यांना दिले आहेत. दरम्यान दिवाळी नागरिकांनी फटाके न फोडता पर्यावरणपूरक पद्धतीनं साजरी करावी असं आवाहनही त्यांनी केलंय. नागरी संशोधन केंद्र इथे अधिकाऱ्यांच्या बैठकीमध्ये ते बोलत होते. यावेळी बोलताना ते म्हणाले की कोरोनाची परिस्थिती आटोक्यात आली असली तरी ती पूर्णतः संपलेली नाही, त्यामुळे गाफील राहून चालणार नाही. दिवाळीची सुट्टी असली तरीही मूलभूत सुविधांच्या बाबत नागरिकांची हेळसांड होणार नाही याची दक्षता सर्व अधिकाऱ्यांनी घ्यावी अशा सूचना त्यांनी दिल्या आहेत. विशेषतः पाणीपुरवठा, साफसफाई याबाबत संबंधित विभागानं विशेष काळजी घेण्याच्या सूचना देतानाच ही दिवाळी नागरिकांनी फटाके न वाजवता पर्यावरणपूरक दिवाळी साजरी करावी असं आवाहनही त्यांनी केलं आहे. आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवरती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. मुंबई ते Thane प्रवास होणार वेगवान, पाच खासगी रुग्णालय कोविडमुक्त आणि ठाण्यात स्थायी आणि परिवहन समितीवरही शिवसेनेचा भगवा. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा एकशे तीन साईल एक, आदर्श नगर, कोलबाड रोड, Thane पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक सात सहा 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 दोन एक तीन एक चार एक. तर मग पुन्हा भेटू याचवेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.